नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज घरबसल्या न चुकता व्यवस्थित मोबाईलवरती कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने बघितली होती. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. जर तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळवायची असेल तर तो व्हिडिओ नक्कीच बघा. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या गावाच्या ठिकाणी किंवा शेजारील गावाच्या ठिकाणी किंवा तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये प्रत्येक गावानुसार जागा आहेत मित्रांनो, कुठेही तुम्ही अर्ज भरू शकता. जागांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी 3 लाईनींचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं योजना दूत संधीचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लोकेशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. शहर किंवा गाव हे तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. जसं की मी गाव सिलेक्ट केलं. जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, जसं की माझा मी इथं जिल्हा सिलेक्ट केला. त्यानंतर पुढे आपल्याला इथं बघा ब्लॉक सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, म्हणजेच तालुका सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. तुम्ही कोणताही तालुका तुमचा इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर कुठं कुठं जागा येते ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. बघा तालुक्यानुसार संपूर्ण जर म्हटलं तर गावांची यादी तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. जसं की मी इथं एक गाव सिलेक्ट करतो, त्यानंतर I am not robot इथं मी क्लिक करतो आणि सर्चचं ऑप्शन आहे मी इथं क्लिक करतो. त्यानंतर बघा या गावाच्या ठिकाणी इथं जागा आहे शिल्लक, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. या जागासाठी आता अप्लाय करू शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम नोंदणी करणं गरजेचं असतं. तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये मोबाईलवरती अर्ज कसा भरायचा याविषयी माहिती देणार आहे आणि त्यानंतर या पदांसाठी कसा अर्ज करायचा त्याविषयी माहिती देणार आहे. तुम्ही एकाच नोंदणीवरती 3 ठिकाणी अर्ज करू शकता. तर तिन्ही ठिकाणी कसा अर्ज करायचा आहे याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर बघा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचंय. ओपन केल्यानंतर ही वेबसाईट इंग्लिशमध्ये अशा प्रकारची ओपन असणार आहे. मराठी भाषेमध्ये जाणून घेण्यासाठी मराठीवरती क्लिक करायचंय. मराठीमध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. आता सर्वप्रथम आपल्याला इथं नोंदणीचं ऑप्शन आहे, नोंदणीवरती आपल्याला क्लिक करायचंय. त्यानंतर युथ अशा प्रकारचं नाव येईल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर उमेदवार नोंदणी अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. इथे यासाठी पात्रता काय असणार आहे त्याच्याविषयी माहिती इथं दिली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर खाली काही सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही इथं वाचून घेणार आणि त्यानंतर खाली येणार. खाली आल्यानंतर या सूचना मी मान्य करतो, त्यासाठी इथं ॲक्सेप्टचं ऑप्शन आहे, इथे मी टिक करणार. त्यानंतर इथे आधार कार्डचा नंबर टाकून व्हेरीफायचं ऑप्शन आहे, इथे व्हेरीफायवरती मी क्लिक करणार.
व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं येऊन जाईल. आधार नंबर दिसेल, थोडासा मी ब्लर केलेला आहे. त्यानंतर I am not robot इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं कॅप्चा व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर गेट OTPचं ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करणार. त्यानंतर इथे बघा आधार कार्डला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP send केला जाणार आहे. तर तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा I am not robot इथे तुम्हाला क्लिक करून व्हेरीफायचं ऑप्शन आहे इथे क्लिक करायचं आहे. तर बघा इथे OTP मी टाकलेला आहे, I am not robot मी इथे क्लिक करतो आणि त्यानंतर व्हेरीफायचं ऑप्शन आहे इथे मी क्लिक करतो. त्यानंतर हा कॅप्चा इथे व्हेरीफाय होऊन जाईल आणि इथं जे व्हेरिफिकेशन आहे ते सक्सेसफुल होऊन जाणार आहे. बघा त्यानंतर तुम्हाला आधार कार्डचा नंबर इथं दिसेल. आधार कार्डवरती जसं नाव आहे ते ऑटोमॅटिकली इथं येणार आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर पुढे बाकीची काही माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. जसं की पुढे जर विचार केला तर ईमेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. व्यवस्थित एक ईमेल ID टाका, तोच ईमेल ID confirm करायचा म्हणजे पुन्हा टाकायचा आहे. एक मोबाईल नंबर तुम्हाला टाकण्यासाठी ऑप्शन आहे, मोबाईल नंबर इथे तुम्ही टाकणार. जनरल तुम्ही मेल फिमेल इथे सिलेक्ट करणार. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ऑलरेडी आलेली असणार आहे, जी आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ असते, जन्मतारीख असते, ती इथं कॉपी पेस्ट होते. त्यानंतर कॅटेगरी इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पुढे व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे, व्यवस्थित एक व्हॉट्सअप नंबर टाका. त्यानंतर संपूर्ण ॲड्रेस व्यवस्थित तुम्हाला जसा आधार कार्डवरती ॲड्रेस असतो पूर्ण ॲड्रेस, तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर शहराचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव तुम्हाला इथे टाकायचं किंवा गावाचं नाव तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला राज्य इथं ऑलरेडी सिलेक्ट असणार आहे, तुम्हाला तुमचा जिल्हा इथे निवडायचा आहे, कोणताही जिल्हा तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला पिनकोड द्यायचा आहे, ॲड्रेसचा पिनकोड. त्यानंतर तुमच्याकडे मोबाईल आहे का, असेल तर येस करायचं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे विचारलं आहे हायेस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन, म्हणजेच तुमचं इथं जास्तीत जास्त शिक्षण किती झालेलं आहे. जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर बॅचलर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर सेकंड नंबरचं ऑप्शन आहे PG and अबावचं ऑप्शन, तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही तुमच्यानुसार इथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला विचारलंय की या योजनेबद्दल तुम्हाला माहिती ही कुठून भेटली. इथे तुम्हाला ऑप्शन आहे मीडिया, ॲडव्हर्टाइजमेंट, न्यूज आणि इतर आपल्याला अशा प्रकारची माहिती आहे. तुम्ही कोणताही इथं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे, ज्या सूचना दिलेल्या आहेत ते मी मान्य करतो. त्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर I am not robot इथे आपल्याला आता क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा कॅप्चा इथे व्हेरीफाय होऊन जाणार आहे. तर बघा सर्व झालेले, आता रजिस्टरवरती मी क्लिक करत आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं येऊन जाणार आहे. आता इथं डायरेक्टली रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होऊन जाणार आहे. या अगोदर काय होतं, इथं ईमेल ID वरती सुद्धा OTP send केला जायचा, तर तेव्हा तुमच्या ईमेल ID वरती OTP लवकर येत नव्हता, तो प्रॉब्लेम होता. परंतु तो प्रॉब्लेम ऑलरेडी इथं सॉल्व्ह झालेला आहे, काही चिंता करण्याची गरज नाहीये. आता नव्याने व्यवस्थित तुम्ही अर्ज करू शकता. आता तुम्हाला त्यानंतर पुन्हा अशा प्रकारचं येऊन जाणार आहे. इथे कंप्लीट प्रोफाईलचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही काही माहिती भरलेली होती, तुमचं नाव, ईमेल ID, जन्मतारीख, जनरल कॅटेगरी, मोबाईल नंबर वगैरे हे ऑलरेडी इथं येणार आहे मित्रांनो. पुढे तुम्हाला बघा कोणकोणती माहिती इथं भरायची आहे. बघा या पेजवरील जवळपास सर्व माहिती आपण टाकलेली आहे, फक्त थोडीशी काही डॉक्युमेंट इथं आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि काही येस नो इथं सिलेक्ट करायचे आहे. तर त्यासाठी खाली आल्यानंतर इथे आपल्याला एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट इथं अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेलं आहे, म्हणजेच जन्माचा पुरावा तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. आता जन्माचा पुरावा म्हणजे नेमकी कोणतं डॉक्युमेंट इथं अपलोड करायचं आहे ते मी तुम्हाला सांगून घेतो. इथे तुम्ही महत्त्वाचं म्हणजे जन्माचा दाखला तुम्ही अपलोड करू शकता, तो नसेल तर तुम्हाला दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट असतं ते तुम्ही इथं अपलोड करू शकता, किंवा कोणताही शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही इथं अपलोड करू शकता, किंवा डोमासाईल सर्टिफिकेट जे असतं ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. तर या डॉक्युमेंटपैकी तुम्ही कोणताही एक डॉक्युमेंट इथं अपलोड करणार. त्यानंतर पुढे आपल्याला विचारले की तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो भरण्यासाठी कोणी मदत केली आहे का, की तुम्ही स्वतः हा फॉर्म भरलेला आहे. तर तुम्ही स्वतः भरला असेल तर सेल्फचं ऑप्शन इथे आपण सिलेक्ट करणार. त्यानंतर पुढे आपल्याला काय विचारले बघा, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी अर्ज करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्हाला काम करायला आवडेल जिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर तुम्ही तुमचा इथं जिल्हा निवडणार. ठीक आहे, जिल्हा निवडल्यानंतर पुढे यायचे. पुढे आल्यानंतर एज्युकेशनल डिटेल तुम्हाला इथं भरायची आहे. यामध्ये बघा सर्वप्रथम आपण जी पण डिग्री इथं सिलेक्ट केलेली असते, बॅचलर किंवा PG degree, ती तुम्हाला इथं पुन्हा सिलेक्ट करण्यासाठी किंवा बदलण्यासाठी ऑप्शन येणार आहे, ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. ठीक आहे, पुढे आपल्याला कोर्स किंवा स्ट्रीम विषयी माहिती विचारली आहे. तुमची जी पण पदवी असेल त्या पदवीविषयी माहिती तुम्हाला द्यायची आहे, कशामध्ये तुमची पदवी आहे, जसे की BA झालं, ठीक आहे, त्यासोबत जर म्हटलं तर BCom, MCom, त्यासोबत आपली जी पण पदवी असते MSW, BSW, इतर कोणताही कोर्स तुम्ही केला असेल तर त्या कोर्स विषयी माहिती, त्या पदवीविषयी माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. जर TYBA झालं असेल तर TYBA तुम्हाला इथे टाकायची आहे, BSc झालं असेल तर BSc टाकायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती इथं भरायची आहे. त्यानंतर ब्रांच टाका, नाहीतर अदरवाईज हे खाली सोडा, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पुढे आपल्याला बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, जे तुमच्या मार्कशीटवरती युनिव्हर्सिटीचं नाव असतं ते नाव तुम्ही इथं टाकणार. त्यानंतर पासिंग इयर तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे बघा अशा प्रकारचं, किंवा तुम्ही पास केलेलं आहे हे तर ते तुम्ही इथं टाकणार. जसे की 2024ला झालं असेल तरी 2024 तुम्ही इथं पासिंग इयर भरू शकता. त्यानंतर पर्सेंटेज, किती पर्सेंटेज आहे ते तुम्ही इथं टाकणार, तुम्हाला किती पर्सेंटेज आहे ते तुम्ही तुमच्यानुसार अशा प्रकारचे जेवढे पण पर्सेंटेज असतील ते तुम्ही अशा प्रकारचे इथं पॉईंटमध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला इथं मार्कशीट अपलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, तर इथे चूज फाईलचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही तुमचं मार्कशीट इथं अपलोड करून घेणार. तर बघा इथे एक मार्कशीट मी इथं सिलेक्ट केलेलं आहे, ते अपलोड करण्यासाठी अपलोडचं ऑप्शन आहे, अपलोडवरती मी क्लिक करणार आणि त्यानंतर ते अपलोड होत असतं. बघा इथं अपलोड सक्सेसफुल अशा प्रकारचं येऊन जाणार आहे. इथे देखील वरती जे तुम्हाला सांगितलं होतं इथे डॉक्युमेंट इथं अपलोड करावं लागणार आहे वयाचा पुरावा म्हणून, ते सुद्धा अशा स्वरूपामध्ये तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. चूज फाईलचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून इथं गॅलरीमधून ते डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं, म्हणजे फोटो सिलेक्ट करायचा आणि तो अपलोड करून घ्यायचा. तर ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर ॲड टू लिस्टचं ऑप्शन असतं, बघा इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर बघा सर्वप्रथम अशा प्रकारचे येऊन जाईल. वरती तुमची ॲड्रेसची माहिती असते आणि खाली एज्युकेशनल डिटेल असते. ठीक आहे, यामध्ये तुम्ही TYBA कुठनं पास केला, कोणत्या बोर्डमधून पास केला ते येईल, पासिंग इयर वगैरे येईल आणि त्यानंतर तुम्हाला किती पर्सेंटेज आहे ते तुम्हाला पुढे बघण्यासाठी भेटेल. हे अशा प्रकारची माहिती दिसेल. आता खाली सेव्ह करण्यासाठी ऑप्शन आहे, सेव्ह वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोफाईल अपडेट सक्सेसफुल अशा प्रकारचं इथं येऊन जाणार आहे. इथपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित समजून आलेली असेल. आता इथे जर म्हटलं तर तुमची पर्सनल डिटेल दिसणार आहे, संपूर्ण माहिती जी तुम्ही टाकली होती ती माहिती दिसणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे ते कसं समजणार आणि त्यानंतर अर्ज केल्यानंतर तुम्हाला कसं समजणार तुमचा नंबर लागलेला आहे की नाही त्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. तर यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल आणि अशाच प्रकारची डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देत असतो. जे तुमच्या मनातील प्रश्न आहे ते प्रश्न आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॉल्व्ह करून देत असतो. बघा जवळपास संपूर्ण अर्ज आपला इथं भरून झालेला आहे. आता फक्त एकच काम राहिलंय, तुम्हाला कोणत्या गावाच्या ठिकाणी, कोणत्या तालुक्याची किंवा कोणत्या शहराच्या ठिकाणी अर्ज करायचा आहे जिथे तुम्हाला काम करायला आवडेल, तर त्यासाठी मॅचिंग जॉबचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर जिल्हा ऑलरेडी निवडलेला असणार आहे. त्यानंतर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठं कुठं किती जागा आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली असणार आहे. जसे की आता मी अहमदनगर जिल्हा निवडला आहे तर त्यातील अकोले तालुका या ठिकाणी 17 जागा उपलब्ध आहे, मी इथे अर्ज करू शकतो. त्यानंतर प्रॉपर अहमदनगर या शहराच्या ठिकाणी 187 जागा आहे, इथे मी अर्ज करू शकतो. तर त्यानंतर बघा अशा प्रकारच्या प्रत्येक जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार आणि गावानुसार या जागा असणार आहे. गावाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अर्ज भरता येणार आहे, ते कसं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे जर विचार केला भरपूर जागा उपलब्ध आहे. बघा फक्त एक जिल्हा इथे निवडला आहे तर त्यासाठी 442 पेजेस इथे उपलब्ध आहे जिथे मी अर्ज करू शकतो. तर एवढे आपण इथं सर्च करू शकतो आणि व्यवस्थित इथं अर्ज करू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या गावाच्या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल किंवा एखाद्या जवळील गावाच्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे टाईप सिलेक्ट करायचा आहे, शहर, त्यासोबत आपल्याला ग्रामीण भाग इथे सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. ग्रामीण या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर रुरल हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जिल्हा ऑलरेडी सिलेक्ट असणार आहे. त्यानंतर बघा इथं ब्लॉकमध्ये तालुके येऊन जातील, तुम्हाला कोणत्या तालुक्यासाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही तुमचा कोणताही तालुका इथं सिलेक्ट करू शकता. जसं की इथं जामखेड तालुका मी इथं सिलेक्ट करतो. तुम्ही जो पण जिल्हा निवडलेला असेल त्यानुसार तुमचे तालुके इथं दिसून येतील. त्यानंतर बघा इथं ग्रामपंचायती येतील, कोणत्या ग्रामपंचायतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. बघा सर्व ग्रामपंचायतीची नावं तुम्हाला इथं दिसून येतील त्या तालुक्यातील, तर ते तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचं आहे कुठं तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. हे गावांची नाव आहे, ठीक आहे. तर दाखवण्यासाठी इथं मी एक गाव सिलेक्ट करतो आणि त्यानंतर सर्च वरती मी क्लिक करतो. सर्च वरती क्लिक केल्यानंतर ते गाव तुम्हाला इथं दिसेल, तिथे एक जागा इथं शिल्लक आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये.
तिथे देखील तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यासाठी अप्लाय करण्यासाठी अप्लायचं ऑप्शन आहे, अप्लायवरती क्लिक केल्यानंतर बघा अप्लाय इथं सक्सेसफुल होऊन जाईल. अशाच प्रकारे तुम्ही 3 ठिकाणी अर्ज करू शकता. जसे की आता मला तालुक्याच्या ठिकाणी अर्ज करायचा आहे तर तुम्ही सर्वप्रथम काय करणार, इथं तालुका सिलेक्ट करणार. ठीक आहे, इथं जो तालुका आहे तो तालुका तुम्ही इथं सिलेक्ट करणार. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा इथं ग्रामपंचायत सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येईल. इथे सुद्धा तुम्हाला तालुक्याचं नाव असणार आहे, तर तुम्ही तोच तालुका इथं सिलेक्ट करणार आणि त्यानंतर तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे जागा आहेत उपलब्ध ते तालुक्याविषयी तुम्हाला माहिती दिसेल, किती जागा उपलब्ध आहे ती तुम्हाला इथे दिसेल. जसे की 17 जागा उपलब्ध आहे. आता इथे मी अर्ज करू शकतो, तर इथं अप्लायचं ऑप्शन आहे, अप्लायवरती मी क्लिक करणार. इथे सुद्धा मी अप्लाय केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला 3 संधी मिळतात, 3 ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकतो. जसं की आता मला अहमदनगर या ठिकाणी सुद्धा अर्ज करायचा आहे, आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी या शहराच्या ठिकाणी, तर मी इथे अर्ज करणार. ठीक आहे, अप्लायवरती क्लिक करणार. अशा प्रकारची तुम्हाला 3 ऑप्शन भेटतात, 3 ठिकाणी अर्ज करण्याची संधी असते. तुम्ही इथं तुमचं गावाचं नाव देखील सिलेक्ट करू शकता, गावाच्या ठिकाणी देखील अर्ज करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारची संपूर्ण प्रक्रिया आहे. आता पुढे तुम्हाला हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे, तुम्हाला कसं समजणार की तुमचं सिलेक्शन झालंय, कामासाठी बोलवलंय, हे तुम्हाला कसं कळणार त्याविषयी सुद्धा माहिती देणार आहे. परंतु त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे जिथं जिथं आता अर्ज केलाय ती माहिती इथं जाणून घेऊया. तर त्यासाठी ॲप्लिकेशनचं ऑप्शन आहे बघा, ॲप्लिकेशन वरती तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही कोणकोणत्या ठिकाणी अर्ज केलाय ते तुम्हाला इथं दिसून येणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला आहे त्याविषयी माहिती दिसून येणार आहे. आता हे जर म्हटलं तर तुम्हाला या ठिकाणी कॅन्सल करायचं असेल, तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी अर्ज करायचा असेल, ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथं हे कट करण्यासाठी ऑप्शन असतं, परंतु संपूर्ण व्यवस्थित मोबाईलवरती हे शो होत नाही. तर त्यासाठी 3 लाईनींवरती क्लिक करून डेस्कटॉप साईटचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं येऊन जाईल. आता त्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे मॅचिंग जॉब किंवा ॲप्लिकेशनचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कुठं कुठं अर्ज केलाय ते तुम्हाला इथे दिसेल बघा अशा प्रकारचं. आता समजा तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि यातील एखाद्या ठिकाणी इथं काढून टाकायचं आहे, तर इथं आपल्याला बघा गुणाकारचं चिन्ह आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारची नोटीस येईल आणि त्यानंतर इथून तुम्ही येस केल्यानंतर तुम्ही याच्यासाठी अर्ज केलाय ते इथं निघून जाणार आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी अर्ज करू शकता. अशा प्रकारे 3 ठिकाणी तुम्ही इथं अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता सांगितल्याप्रमाणे अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 13च्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे, 13 सप्टेंबरच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता अर्ज केल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही त्यासोबत पुढील प्रक्रिया काय असणार आहे त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. आपल्याला योजनेच्या माहितीमध्ये जसं अपडेट भेटलेलं आहे, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला कसं समजणार, तर त्यांच्याकडून तुम्हाला कॉल SMS येणार आहे. त्यांच्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही. त्यासोबत लिस्ट सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे कोणाचं सिलेक्शन झालं. त्यासोबत इथे जे आपलं लॉग इन पेज आहे इथे सुद्धा आपल्याला इथे जे स्टेटस आहे किंवा इथे आपल्याला अजून एखादं ऑप्शन येणार आहे की तुमचं सिलेक्शन इथे झालेलं आहे की नाही, तर त्याच्याविषयी माहिती तुम्हाला या लॉग इन पेजवरती सुद्धा दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मुख्यमंत्री योजना दूत या योजनेविषयी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी सरळ भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मोबाईलवरती तुम्हाला अर्ज कसा भरायचा, कोणकोणत्या ठिकाणी कसा अर्ज भरायचा त्याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबत अजून तुमचे काही प्रश्न असेल तर प्रश्न उत्तर इथे तुम्ही क्लिक करणार. त्यानंतर जेवढे पण प्रश्न इथे विद्यार्थ्यांनी विचारले होते किंवा त्यांच्यातर्फे तुम्हाला इथे काही प्रश्नांची उत्तरं देण्यात आलेले आहेत ते तुम्हाला इथं भेटून जातील. जसं की इथं बघा विद्यावेतन किती भेटणार आहे आपल्याला, इथे भेटणार आहे प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये. त्यानंतर इथे बघा आपल्याला पात्र झाले आहे की नाही ते तुम्हाला कसं समजणार, तर त्याविषयी इथं सुद्धा माहिती दिलेली आहे. बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे, कालावधी किती आहे, त्यानंतर पैसे कसे दिले जातील. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर या तरुणांना काय म्हटले जाईल, त्यानंतर आपलं इथं कोणकोणते प्रमाणपत्र दिले जातील त्याच्याविषयी माहिती दिली आहे. त्यानंतर आपल्याला इथं उपस्थिती किती दिवसांची आवश्यक असणार आहे, तर तुम्हाला 20 दिवस काम करावं लागणार आहे. बघा अशा प्रकारची माहिती दिली आहे. अजून जर म्हटलं तर बघा आता अजून कोणकोणते इथं महत्त्वाचे प्रश्न आहेत. इथे बघा कालावधी, त्यानंतर पैसे आपल्याला तेवढे असणार आहे. त्यानंतर तरुणांना काय म्हटले जाईल, नियमित रोजगार, त्यानंतर कोणकोणते प्रमाणपत्र दिले जातील, आपल्याला एक प्रमाणपत्र देखील इथं दिलं जाणार आहे. इंटर्नशिप संपल्यानंतर आपल्याला जर विचार केला म्हणजे आपलं 6 महिन्याचं काम संपल्यानंतर आपल्याला इथे एक प्रमाणपत्र भेटणार आहे, त्याच्याविषयी माहिती दिली गेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर नोंदणी केल्यानंतर काय करावे. ठीक आहे, नोंदणी केल्यानंतर बघा आपल्याला इथं सांगितलेलं आहे. आता इथे बघा यामध्ये आपल्याला इथे सांगितलेलं आहे इथं अधिकाऱ्यांकडून संपर्क केला जाईल. तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला अधिकाऱ्यांकडून संपर्क केला जाईल, अशा प्रकारची माहिती इथं दिली गेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जेवढे पण प्रश्न आहेत ते तुम्ही इथे देखील बघू शकता किंवा आपण सेपरेट व्हिडिओ त्यावरती बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. तर चला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.